M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लिंगायत समाजाने केलेला इतका मोठा सन्मान विसरू शकत नाही आमदार Abhimanyu Pawar. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहर आणि तालुक्यातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने औसा येथे केलेला भव्य सत्कार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. माझ्या दोन्ही टर्मच्या निवडणुकीमध्ये वीरशैव लिंगायत समाजाने खंबीरपणे शक्ती उभी केल्यामुळे मला हत्तीचे बळ प्राप्त झाले आहे. लिंगायत समाजाच्या वतीने आयोजित सत्कार सोहळ्याच्या संयोजन समितीने सुचविल्याप्रमाणे औसा या संतांची भूमी असलेल्या शहरासाठी महात्मा बसवेश्वराच्या नावाने महाप्रवेशद्वार निर्माण करणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचे पुनर्रचना करून लिंगायत समाजातील सर्वसामान्य घटकांनाही लाभ मिळण्याची व्यवस्था करण्यासाठी प्रयत्न केला जाईल. औसा शहरात वाहतुकीची कोंडी थांबविण्यासाठी उड्डाणपुलाची उभारणी, लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्या विकास, शहरात सुसज्ज आणि सुरक्षित जागेमध्ये स्टॅच्यू पार्क निर्माण करून या पार्कमध्ये जगतज ज्योती महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवराय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे देखणे स्मारक उभा करण्यासाठी लवकरच प्रयत्न करून लातूर औसा उमरगा गुलबर्गा रेल्वे मार्गासाठी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही त्यांनी सत्कारास उत्तर देताना दिली. माजी मंत्री बसवराज पाटील आणि महिला आघाडीच्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या भावंडांचे खंबीर साथ असल्यामुळे मला मंत्रीपद मिळो किंवा न मिळो, औसा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या हातून केला जाईल आणि भारतीय जनता पार्टीचे निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि अशासकीय समिती वर घेण्यासाठी योग्य सन्मान केला जाईल असे आश्वासनही याप्रसंगी आमदार अभिमन्यू पवार यांनी दिले. प्रारंभी वीरशैव समाजाचे अध्यक्ष सुभाष आप्पा मुक्ता आणि सचिव अमर उपासे यांनी प्रास्ताविकातून लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार सोहळ्याचा हेतू विशद केला. यावेळी व्यासपीठावर वीरशैव व समाजाचे अध्यक्ष सुभाष आप्पा मुक्ता, उपाध्यक्ष नागेश इळेकर, वैजनाथ सिंदुरे, चंदन उटगे, राजाभाऊ नागराळे, मल्लीनाथ केवळराम, गुरुपदाप्पा शेटे, शेखर लद्दे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी औसा शहर व तालुक्यातील हजारो वीरशैव लिंगायत बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज हलकुडे यांनी तर आभार प्रदर्शन शिवकुमार मुर्ग यांनी केले.
पण त्यांचं मन अगदी सरळ आहे, स्वच्छ आहे. जे वाटतंय ते बोलणार, जे सांग सांगायला पाहिजे लोकांच्यासाठी ते सांगून टाका. अशा मनाची माणसं आजकाल फार दुर्मिळ आहे. पण सुदैवानं ही व्यक्ती आपल्याला लाभली, हे सुद्धा एक अतिशय चांगला योगायोग आहे असं म्हणावं लागेल, चांगला योग आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून हे नेतृत्व आपण जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे एक शक्ती उभा केलं पाहिजे. आणि मी आज सांगतो, ते कुठल्याही समाजाचे नाही. जो बसवेश्वराचा विचार होता सर्व धर्म समभाव, त्या विचाराचे प्रतीक म्हणजे अभिमन्यू पवार साहेब आहेत, हे मी आज आपल्याला सांगतो.
आणि मला पुतळ्याचं राजकारण चांगलं माहिती आहे, पण मी शब्द दिला नाही, पण शब्द न देता सुद्धा काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मी नेता नाहीच आहे. मी तर आमदार झाल्याबरोबर मी परवाही बोललो जिल्हाधिकारी यांच्या बैठकीमध्ये, सगळे अधिकारी होते, मी या अधिकाऱ्याची बैठक घेतली सगळे. आणि औसा हे महाराष्ट्रामध्ये असं एकमेव शहर आहे की या शहरामध्ये कुण्याही महापुरुषाचा पुतळा नाही. लिंगायत बहुल आहे, या निमित्तानं महात्मा बसवेश्वरांचा तर असलाच पाहिजे, पण ना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. पण मी घोषणा केलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये लवकरच एक स्टॅच्यू पार्क आपण डेव्हलप करणार आहे आणि त्या स्टॅच्यू पार्कमध्ये अतिशय सन्मानजनक, प्रेरणादायी पाच महापुरुषांचे पुतळे, त्यामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्या आणि अण्णाभाऊ साठे हे पाचही पुतळे एका स्टॅच्यू पार्कमध्ये आपण डेव्हलप करणार आहे. हे महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं उदाहरण आपण करणार आहे. हा एक आपला असा पॅटर्नच वेगळा पॅटर्न आपण वेगळं करतो सगळं, हे पण वेगळे पण म्हणजे वेगळे एका जयंतीला म्हणा, पुण्यतिथीला म्हणा, सगळ्याच पुतळ्याची निगा राखली जाईल आणि सगळ्यालाच मानवंदना होईल एकाच वेळी.
जो कोणी येईल तो फक्त काय महात्मा बसवेश्वरांच्याच पाया पडणार नाही, सगळ्यांच्याच पाया पडून पुढे जाईल. आणि शेवटी सुरक्षेचा विषय आहे तर सगळं अंडर वन कंपाऊंड, एक पोलीस कर्मचारी काफी आहे ड्युटीला. त्यामुळे असं एक आगळं वेगळं संकल्पना आहे आणि त्याचं उद्घाटन ताईच्याच हस्ते करू. देवेंद्रजीला बोलू, पण त्यांना मी सांगितलं तुमचा अधिकार नाही, ताईचा अधिकार आहे. एक चांगला या निमित्तानं पार्क आपल्याला डेव्हलप करायचा आहे. आणि हरकुडे सरांनी सांगितलं पाटील साहेबांचा उल्लेख करताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू त्यांनी उघड केले. मी तर जाहीरपणे हा गेले लक्ष म्हटलेलं आहे. <laughs> हा म्हणजे चांगली माणसं आम्हाला पाहिजेच ना, पण भावाला घेतलं गेलं बहिणीला पण पुढे घेतलं. आणि साहेबांचं एकूण कॅरेक्टर, वागणं, बोलणं, राहणं, स्वभाव हा खरं तर हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, समाज व्यासपीठ आहे, पण आमच्याच पक्षात शोभतं म्हणून आम्ही साहेबांना घेतलं. आणि बघा ना, तुम्ही दोन्ही निवडणुकीतला फरक बघा. मागे निवडणूक झाली, साहेब आम्ही निवडणूक, हे उदाहरण, दुर्मिळ उदाहरण आहे. अरे ज्याचा तुम्ही विरोधामध्ये जिंकलो किंवा लढलो, बघता बघता त्या प्रचाराला तुम्ही लागलो, असं झालंय का महाराष्ट्रात कुठं? म्हणजे मनाचा मोठेपणा या निमित्तानं पाटील साहेबांचा किती आहे हे मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करणार आहे. असं नाही झालं की ते आले लगेच भाजपमध्ये. आम्ही दोन वर्ष आमचं चोरी चोरी चुपकी चुपकी मिळणार गेला चालू होता आमचं, पण योग्य वेळ बघून साहेब म्हणले की आपण योग्य वेळ निर्णय करू, आणि ती योग्य वेळ आली, साहेबांनी निर्णय केला. आणि साहेबांच्या आणि ताईच्या येण्यामुळं महाराष्ट्राच्या एका राजकारणाला एक वेगळं वळण या निमित्तानं मिळालं. नाही महाराष्ट्राच्याच नाही, मी तर म्हणतो की कर्नाटकला सुद्धा त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे अशी मोठी माणसं या पक्षात आली, त्याचं मी मनातून स्वागत हे कार्यकर्ता म्हणून पक्षाचं करतो. आणि साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्याला सांगता येतील. त्यांनी खरं म्हणजे या औसा हा दुर्लक्षित प्रांत, म्हणजे लहान भाऊ लहान भाऊ लहान भाऊ म्हणून लहानच राहावं ठेवलेला, पण त्याला हे वाळवंटाला या विकासाचा चेहरा जर पहिल्यांदा कोण दाखवला असेल तर माननीय बसवराजीने दाखवला. आणि बसवराजी रचला पाया अभिमन्यू करीत तसे कळस, पाया त्यांनी रचला मी कळस करतोय. मी साहेबांना बोललो माग्या भाषणात एकदा, तुम्ही वेंगसरकर आहेत, मी विराट कोहली, तुम्ही आपला एखादा फोर कुठंतरी मारलेला आहे, मी ट्वेंटी ट्वेंटी खेळणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो पाया रचलाय त्याला कळस करायला फारसा वेळ लागणार नाही. आता तुमचं तुम्ही दोघे माझ्यासोबत आहे, त्यामुळे आपण आपल्या दोघांची नजर ताईला पुढे निवडून आणायचे. आता समाजाला खासदार दिलाय, आता एक आमदार पण द्यायचा आहे. मी जाहीरपणे मागणी केली. त्यामुळं समाजाने ज्या विश्वासानं या पक्षाला भरघोस मदत दिलेली आहे, म्हणजे मला तर नव्याण्णव टक्के म्हणले त्यांनी, चुकून एक टक्का कुठे घातला मला माहित नाही, मी तर शंभर टक्के म्हणतोय है ना. म्हणजे मला मतदान न करायचं कारण पण नाही. समजा तिकडं हे असते तर थोडंफार इकडे झालं असतं सर, बरोबर आहे का? मी तर एका भाषणामध्ये लातूरच्या म्हटलं होतं, त्यावेळेस चाललं होतं श्रीशैलजीचं, मी म्हणलो श्रीशैलजी ऐंशी टक्के ऐंशी उडकीच्या मधून मी घेऊन जातो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.